गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. कुमठेकर केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा गट क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये चार गाड्या पाहताय. चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य आदतचं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक एक मध्ये सुंदर अशी लढत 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 चालली. गाड्या सुटल्या, एकच गाडी सुटली आणि एकच गाडी पळते. लढत चालू आहे गाडी क्रमांक दोन मध्ये. सुंदर अशी गाडी पळते. ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला आणि अजून गाजवतोय, ज्याच्या नावावर देवघाट एक्सप्रेस असा किताब आहे, असा वजीर पळतोय. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पाच गाड्या आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत आहे. सुंदर गाडी पळतीये, सुंदर अशी लढत लढत अतिशय सुंदर. चिठ्ठीचं बघा, गाड्या सुटल्या. गड क्रमांक चार सुटला आणि चार मध्ये तीन गाड्या पाहताय. तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या मध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा. सुंदर लढत चालू, लढत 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 अतिशय सुंदर.
घेऊन येतो पावती तुमच्यासाठी. मी जाऊन खाली दोन मिनिटं थांबा ना, तुम्ही पण कशाला लय गडबड करताय.
गड क्रमांक पाच सुटला आणि पाच पळतोय. पाच मध्ये सुंदर अशा चार गाड्या, चार गाड्यांच्या मध्ये लढत. सहा ते दहा मध्ये लगेच गाड्या मैदानात आणा. लढत अतिशय सुंदर. पुरंदवडे केसरी धुंदीला सुटल्या गाड्या सुटल्या. लढत चालवली. गाडी क्रमांक सहा पळतोय आणि सहा मध्ये सुंदर असा सहा गाड्या आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळते. खेळ आहे आदतचा. महाराष्ट्रातल्या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं उद्याचं भविष्य. सुंदर अशी लढत अलीकडे समीप पलीकडे लढत लढत.
पाचशे रुपयाचं बक्षीस ऑनलाईन चेक करायचं आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशा सात गाड्या पाहताय. लढत चालू आहे, लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आहे. चिखलाचे गोळे आहेत आणि चिखलाच्या गोळ्यांना आकार दिला जातोय. लढत शेवटच्या गाड्या सुटल्या. आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. आदरणीय सदानंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं कुमठेकर केसरी सन दोन हजार चोवीस. सुंदर अशा गाड्या, सुंदर अशी लढत लढत सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालली. वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं कुमठेकर केसरी सर दोन हजार चोवीस आणि या मैदानाचा गट क्रमांक नऊ पळतोय. नऊ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा, खेळ आहे चिखली. सुंदर लढत. ड्रायव्हर रिक्षाचा ड्रायव्हर सावली ज्योतिर्नगर बाजूला प्रशांत काका गाड्या सुटल्या. एक नंबर टोपीवाले या बाहेरून या पुढच्या बाहेर लढत चला. गट क्रमांक दहा पळतोय. दहा मध्ये सुंदर अशा सात गाड्या आहेत. सुंदर अशी लढत लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानाचा अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत चालली. सुंदर अशा आठ गाड्या पळत आहे. लढत चालू आहे. हे बैलगाडीचं क्षेत्र आहे आणि या बैलगाडीच्या शर्यत क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकत. आदरणीय स्वप्नाल शेठ मानव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं कुमठेकर केसरी या मैदानाचा गट क्रमांक बारा पळतो आहे. मागे तेरा वाले सज्ज व्हा. सुंदर अशा सहा गाड्या, सहा गाड्यांच्या लढत चालू आहे. एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पाहतात. पलीकडे आहे आणि अलीकडे आहे लढत. सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानाचा गड क्रमांक तेरा सुटला आणि तेरा मध्ये लढत चालली.
सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू. आदतचा लढा संग्राम आहे, खेळ चिखली पिढीचा आहे. सुंदर असं मैदान आणि या मैदानाचा गट क्रमांक तेरा पळतोय, लक्ष द्या.
शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरच्या क्षणात
लढत चालू आहे चौदा मध्ये. सुंदर गाड्या पळत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत आहे.
अतिशय सुंदर.
पडायला लागलेली आहे. गाड्या सुटल्या. गड क्रमांक पंधरा सुटला.
लढत चालू आली पंधरा मध्ये. एक गाडी बाहेर गेली, लक्ष द्या भाऊ. पाठीमागे बॅरिकेड फूट गाड्या नाही, लक्ष द्या. लढत चालू आहे तीन गाड्यांच्या मध्ये.
कोण कुणाला कमी नाही.
कोण होणार सेमीसाठी पात्र?
गाड्या सुटल्या. गड क्रमांक सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतायत. सात सात गाड्यांच्या मध्ये लढत आहे. सुंदर अशा गाड्या पाहतायत. लक्ष द्या. खेळ आहे आदतचा. या बैलगाडी शर्यत क्षेत्राचं उद्याचं भविष्य, चिखलाचे गोळे त्याला आकार द्यायचं काम चालू. लढत अतिशय सुंदर. शेवटच्या गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सतरा सुटला. एक गाडी बाद झाली. पाच गाड्या पाहताय, सहा गाड्या पाहताय, दोन गाड्या बाद झाल्या. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहताय. सुंदर अशी लढत लढत.
हेड मास्तर खरखर पाहिजे. गाडी क्रमांक अठरा सुटला आणि अठरा मध्ये लढत चालली. सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक अठरा पळतोय आणि अठरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहताय, सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 चालली. सात मध्ये शिवाजी रोमन कुमठे आणि आठ मध्ये धारपुडीकर गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये पुन्हा एकदा लढत चालली. लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये तेवढी सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतात, लक्ष द्या. लढत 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 शेवटच्या क्षणापर्यंत लढत. इनाम आहे गाडी समांतर करताना पाचशे इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या, एक गाडी बाहेर गेली.
या ठिकाणी प्रसिद्ध
वीस पळतोय आणि वीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आदरणीय सदाशिव मानव यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. चिखलाचे गोळे, त्याला आकार अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक
गटाला पास झालेल्या आहेत, त्या गाड्या कॅन्सल होणार आहेत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा एकवीस सुटला आणि एकवीस मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली. सुंदर अशा गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा बावीस सुटला. सुंदर अशा गाड्या पाहतात, सात गाड्या, एक गाडी बाद झाली. सहा गाड्या पाहतात गाडी क्रमांक बावीस मध्ये. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते आहे, अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये लढत चालू झाली. लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा गाडी क्रमांक चोवीस पळतोय आणि चोवीस मध्ये सुंदर अशा गाड्या पाहतात, लक्ष द्या. खेळ आदतचा अतिशय सुंदर. सुटला, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा पंचवीस सुटला आणि लढत चालली. सुंदर असं मैदान कोकणीकर केसरी या मैदानाचा गाडी क्रमांक पंचवीस पळतोय आणि पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा आणि आदत मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत अतिशय सुंदर. मालकाकडनं पाचशे इनाम आहे, तो मालकाकडनं घ्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेवीस सुटला. सव्वीस ते तीस वाले गाड्या सुटलीत का बघा.
सव्वीस ते तीस वाले सज्ज राहायचंय. बदल झाला पाच मिनिटाचा उद्या लढत चालू आहे तेवीस मध्ये. सुंदर गाड्या, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत. बघा कोण कुठं कसा बोलतो, लक्ष द्या.
रतन आणि हरण्याची सुंदर गाडी आली. सूरज, त्याबद्दल सूरजला मुंबईवरून आले. सव्वीस सुटला आणि सव्वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहे. पहिला गट आहे ज्यामध्ये आठ चार गाड्या पळत आहे आणि आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. गाडी क्रमांक सव्वीस पळतो आहे. लढत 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 झाली.
आपण सकल गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानाचा सत्तावीस सुटला, पाठीमागे अठ्ठावीस लावून घ्या. अय तासात यायचं नाही कोणी या बाहेर. सत्तावीस पळतो, लक्ष द्या, लढत चालू आहे. इकडं ब्लॅक ब्लॅक, तिकडं ब्लॅक ब्लॅक, इकडं मोरा पड्या छोट्या, अतिशय सुंदर. आपल्यावरती ऑब्जेक्शन आहे चोवीसचे बैलगाडी मालक
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
श्री स्वामी.
सोमनाथ शेठ मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा गाडी क्रमांक अठ्ठावीस पासून लढत अशी लढत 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 झाली.
चोवीस
दोन्ही समालोचकांना प्रत्येकी पाचशे पाचशेचा इनाम आहे. लखन सेठ आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. गाड्या सुटल्या. एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये लढत चालू आली. लक्ष द्या. सुंदर गाड्या पाहतात, सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक एकोणतीस पळतो आहे. लढत लढत अतिशय सुंदर. गाडी क्रमांक तीस पळतोय. लढत चालू आहे. लक्ष द्या. शेवटच्या क्षणाला गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक एकतीस सुटला. एक गाडी बाद झाली. सुंदर अशी लढत चालू आहे आणि सुंदर अशा मैदानामध्ये सुंदर असा गाडी क्रमांक एकतीस पळतोय. दोन गाड्या बाद झाल्या, तीन गाड्या बाद झाल्या, पाच गाड्या पाहत आहे. खेळ आदतचा आणि आदत मध्ये शेवटच्या क्षणाला लढत. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. लक्ष द्या. सुंदर अशा मैदानाचा सुंदर असा गाडी क्रमांक बत्तीस पळतोय आणि बत्तीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत लढा.
गट क्रमांक या मैदानाचा तेहतीस सुटला. लढत चालू आहे तेहतीस मध्ये. सुंदर गाड्या जातात, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. ठीक आहे, लढत चालू आहे शेवटच्या क्षणाला.
समालोचन करताना या ठिकाणी तीनशे तेरा गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौतीस पळतोय.
चौतीस पळतोय आणि चौतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. लक्ष द्या, खेळ आदतचा, खेळ चिलीपिलीचा. लढत लढत झाली. सुटला गड क्रमांक या मैदानाचा पस्तीस सुटला. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या, चार गाड्या पळत आहेत आणि चार गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. खेळ आदतचा आहे आणि आदतला तेवढं शिक्षण देणारा दर्जेदार मास्तर पाहिजे. सुंदर, अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गट क्रमांक छत्तीस सुटला. लढत चालू छत्तीस मध्ये. सुंदर गाड्या धावत आहेत, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही, कोण कुठला कसा बोलतो लक्ष द्या. लढत चालू आहे छत्तीस मध्ये. कोण होणार सेमीसाठी पात्र? गाड्या सुटल्या.
सदोतीस पळतोय आणि सदोतीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आदरणीय सोमनाथ शेठ मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान. लढत लढत अतिशय सुंदर.
बंद कर. हा मागच घे.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचं नाव झालं. तास क्रमांक तीन वरून दहावी गाडी सेवागिरी प्रसन्न प्रेम दत्तात्रय असणार शेनवडी या गाडीला निकाल देतो मी. त्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
फौजी एकोणीसावा गट बघा बरोबर. ते म्हणतात त्यांचा बैल दहाव्याच गटात पाहिला म्हणून ऑब्जेक्शन आहे ना, जरा तेवढं बघा. अडोतीस पळतोय, अडोतीस. गड क्रमांक एकोणचाळीस सुटला. एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेलेल्या गाडी ओ टू व्हीलरवर गेली. हा, गड क्रमांक एकोणचाळीस पळतोय आणि एकोणचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर. मागे चाळीस लावून घ्या.
गाड्या सुटल्या,
शेवटचा चाळीस सुटला.
चाळीस सुटला. बघा चाळीस मध्ये लढत. आठ नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्या पळतात. पलीकडे चिखलातला गोळा पळतोय. सुंदर. या मैदानाचा एक सुटला. सोमनाथ शेठ माने यांच्या वाढदिवसानिमित्त कुमठेकर केसरी सण दोन हजार चोवीस आणि या मैदानात सेमी फायनल एक पळतोय आणि एक मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशी लढत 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 झाली.
काका संतोष पटरे आणि
गाड्या सुटल्या त्या हलवू नको.
गाड्या सुटल्या.
राजमुद्रा गाडी.
सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. सुंदर अशा सहा गाड्या पळत आहेत. एखादा ड्रायव्हर पडला, लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळतीये. आदत किंग सोन्या आणि गाड्या सुटल्या आणि लढत चालली. सेमी फायनल या मैदानाचा चार पद आहे. आदरणीय सोमनाथ शेठ मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल चार. सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पडतात, सुंदर अशी लढत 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 झाली. सुटला सेमी फायनल या मैदानाचा पाच सुटला आणि सहा गाड्यांच्या मध्ये लढत चालली.
धरवर इकडं.
सोमनाथ शेठ मांडवे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं कुमठेकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानाचा सेमी फायनल पाच पद आहे आणि पाच मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत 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 झाली. गाड्या सुटल्या, लढत चालली.
ए हालू नका बरं का, सगळी खाली उतरीन.
सेमी फायनल तीन पद आहे. एक वरती पुसेगाव, दोन वरती खरशिंगे, तीन वरती मोरोची, चार वरती कोडोली, पाच वरती सांगवी, सहा वरती पनवेल आणि सात वरती निनामकर. लढत लढत अतिशय सुंदर. सुटल्या, लढत चालली. सेमी फायनल सहा सुटला. एक वरती आरवाडीकर, दोन वरती वैकवाडीकर, तीन वरती देवलवाडीकर, चार वरती औंधकर, पाच वरती सूर्याचीवाडी आणि सहा वरती वांझोळीकर.
ए यार काय हलतंय रे तू?
लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत, सुंदर अशी लढत चालू आहे. खेळ आहे आदतचा. लढत लढत झाली. काळभोर हरपळवाडीकरांनी याबद्दल आपल्याला ऑनलाईन पाचशे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा सात सुटला आणि एक गाडी बाद झाली. सुंदर अशा पाच गाड्या पाहतायत आणि पाच गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. लढत अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनल सुटला.
ए हालू नका पोरानो. ए सत्या ह्याच ग बशीर यांच्या आईच्या गावात.
सेठ मांडवे याच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कुमठेकर केसरी सात दोन हजार चोवीस चा सुंदर असा फायनल मध्ये लढत चालू आहे. लक्ष द्या.
ए ओय आबा.
सुंदर अशी लढत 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 झाली.